दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण एकशे दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणामध्ये दौंड दौंड उसळणारी पाण्याची आवक ही अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक इतकी झालेली आहे. यात आणखीन वाढ होऊ शकते. खडकवासला, घोड, चासकमान, पवना, कासारसाई, वडिवळे यासह अन्य धरणातून जे पाणी सोडलं जात आहे त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. याचबरोबर घाटमाथा, भीमाखोरे परिसर आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रातही पाऊस झालेला आहे, त्यामुळे उजनीत येणारी आवक ही वाढत चाललेली आहे. दरम्यान धरणामधला एकूण पाणी साठा हा एकशे अठरा पॉईंट चोपन्न टी एम सी इतका आहे, यातलं उपयुक्त पाणी हे चोपन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी इतका आहे. धरणातनं एकावन्न हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाते. पन्नास हजार क्युसेक पाणी हे सांडव्यातनं आणि सोळाशे क्युसेक पाणी हे वीज निर्मितीकरता म्हणून सोडलं जातं. याचबरोबर सीनामाडा, दहिगाव, भीमा सीना जोड कालवा मुख्य कालव्यातही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान वीर धरणामधला पाण्याचा विसर्ग हा आता वाढवण्यात आलेला आहे. वीरच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये सुरू असलेला पाऊस आणि मागील धरणांमधून सोडलेलं पाणी यामुळं वीरमधून जो बत्तीस हजार क्युसेकचा विसर्ग होता तो वाढवून सायंकाळी त्रेचाळीस हजार क्युसेक करण्यात आला आहे. त्यामुळं भीमा आणि नीरा दोन्ही नद्यांची पाणी पातळी वाढणार आहे. संगम येथे भीमा नदी ब्याण्णव हजार क्युसेकनं वाहत आहे, तर सायंकाळी पंढरपूरमध्ये भीमा नदीचा विसर्ग जो होता तो त्रेपन्न हजार क्युसेक इतका झालेला आहे. पंढरपूरला जी नदीकाठी वसाहती आहेत, झोपडपट्ट्या आहेत, त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि पाणी येण्याची शक्यता असल्यामुळं त्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याच्या सूचना नगर परिषद आणि पोलिसांनी केलेल्या आहेत. भीमा नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. आता वीरचा आणि उजनीमध्ये जे सोडलेलं पाणी आहे यामुळं आज रात्री भीमेची पाणी पातळी ही आणखी वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.